नमस्कार मित्रांनो, आज आपण एक जबरदस्त टॉपिक घेऊन आलो आहोत. Instagramवरून खरंच पैसा कमवता येतो का? आपण दररोज बघतो, हे जे काही Instagram इन्फ्लुएन्सर्स आहेत, जे काही Instagram रील स्टार्स आहेत, ते महागड्या गाड्यामध्ये फिरतात, ब्रँडेड कपडे घालतात. ते बघून आपल्याला पण वाटतं, अरे वा, हे तर फक्त रील्स बनवून करोडपती झाले. पण खरंच ही वस्तुस्थिती आहे का की हे फक्त दाखवण्यापुरतं आहे? तर आज आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती बघणार आहोत की काय आहे नेमकी खरी वस्तुस्थिती. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला आपण पाहूयात की Instagramवरती पैसे नेमके कसे मिळवतात, Instagramवरती पैसे मिळवण्याचे कोणते कोणते मार्ग आहेत. तर त्यातील पहिला मार्ग आहे ब्रँड कोलॅबोरेशन्स. म्हणजेच काय, कंपन्या Instagram रील स्टार्सना त्यांचा प्रोडक्ट प्रमोट करायला पैसे देतात. उदाहरण घ्यायचं म्हटलं, जर तुम्ही 1 लाख फॉलोअर्स असलेले Instagram रील स्टार असाल तर कपड्यांच्या ब्रँड्स तुम्हाला पैसे देऊन त्याबद्दल रील्स बनवायला सांगतात. दुसरा ऑप्शन असतो स्पॉन्सर कंटेंट. म्हणजेच काय, तर तुम्हाला डायरेक्ट पैसे देऊन ब्रँडबद्दल बोलायचं असतं. जसं की हा मोबाईल आहे, हा मी वापरला आहे, खूप जबरदस्त आहे, असं आपल्याला सांगायचं असतं त्यांच्या ब्रँडबद्दल. तिसरा ऑप्शन असतो ॲफिलिएट मार्केटिंग. म्हणजेच काय, जो काही ब्रँड असेल त्या ब्रँडच्या प्रोडक्टचा लिंक तुम्ही तुमच्या डिस्क्रिप्शनमध्ये द्यायचा आणि त्यावरून जर कोणी काही खरेदी केली तर त्यावरती तुम्हाला कमिशन मिळतं. उदाहरणार्थ ॲमेझॉन, फ्लिपकार्ट ॲफिलिएट ह्यासारखे प्रोग्राम असतात. त्यातील चौथा ऑप्शन आहे Instagram बोनस प्रोग्राम. म्हणजेच काय, तर काही देशात Instagram व्ह्यूजवर थेट पैसे दिले जातात, परंतु भारतामध्ये हा प्रोग्राम अजूनही नाही आहे. तर आता दुसरा ऑप्शन पाहूयात आपण, खरंच पैसे मिळतात का? तर मोठे जे इन्फ्लुएन्सर असतात, ज्यांचे 10 लाख प्लस फॉलोअर्स वगैरे असतात, तर त्यांना लाखो रुपयाचे डील्स मिळतात. ब्रँड्स त्यांच्याकडे येतात आणि त्यांना म्हणतात की आमची मार्केटिंग करा. सो जे मध्यम रील स्टार असतात, ज्यांचे 1 लाख ते 5 लाख फॉलोअर्स असतात, तर त्यांना महिन्याला काही हजार ते लाख रुपये मिळू शकतात, कारण छोटे छोटे डीलर्स वगैरे त्यांच्याकडे येतात. नंतर येतात लहान क्रिएटर्स, ज्यांचे 10,000 ते 50,000पर्यंत फॉलोअर्स असतात. सुरुवातीला पैसे नाही, फक्त फ्री प्रोडक्ट्स मिळतात. उदाहरणार्थ हे शॅम्पू वापरून बघा आणि रील्स करा, या टाईपचे ते रील्स करतात. म्हणजे फॉलोअर्स आणि रीच जितके जास्त, पैसे तितके जास्त असतात. लोकांना का वाटतं की Instaवरून खूप पैसे मिळतात? त्याच्या मागचं कारण असं आहे, कारण इन्फ्लुएन्सर जे असतात ते आपली लाईफस्टाईल दाखवतात, महागडी कार, हॉटेल, ट्रिप्स वगैरे. पण रियालिटी हे सर्व बहुतेक वेळा भाड्याने घेतलेलं असतं. काही इन्फ्लुएन्सरबद्दल ते लोक फक्त इमेज बनवतात की Instagramवरून पैसे पडतायत. खरे पैसे जे असतात ते यूट्यूब ॲड रेव्हेन्यू असतो, ॲफिलिएट मार्केटिंग, ब्रँड डील्स, आपल्या स्वतःच्या बिझनेसमधून पैसे कमवायचे असतात. साध्या माणसाला हे शक्य आहे का? हो, पण सत्य असं आहे, सुरुवातीला 6 महिने ते 1 वर्ष फक्त कंटेंट बनवावा लागतो, त्यातून पैसे मिळत नाहीत. रील्स सतत व्हायरल झाल्या तर मग ऑडियन्स एकदा बिल्ड झाली, एकदा कम्युनिटी बिल्ड झाली की ब्रँड्स आपल्याकडे येतात आणि ते आपल्या मार्केटिंग करायला लावतात आणि त्यातून आपले पैसे मिळू शकतात. तर प्रॅक्टिकल एक्झाम्पल घ्यायचं म्हटलं, जर तुम्ही फिटनेस टिप देत असाल तर एखादा प्रोटीन पावडरवाला ब्रँड तुमच्याकडे येईल आणि सांगेल की आमचा हा प्रोडक्ट आहे, सो त्याला तुम्ही प्रमोट करा.
जे सप्लिमेंट्स ब्रँड्स असतात ते तुम्हाला अप्रोच करतील. जर तुमचं कुकिंग चॅनल असेल तर जे मसाले असतात, ते कुकवेअर कंपनी असतात, त्या तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील आणि त्यांचे प्रोडक्ट त्यांना तुम्हाला प्रमोट करायला सांगतील आणि त्याबदल्यात तुम्हाला काही अमाऊंट देतील. जर टेक रिव्ह्यूज करत असाल तर गॅजेटच्या कंपन्या तुम्हाला संपर्क करतील. म्हणजेच फक्त रील्स बनवून पैसे मिळत नाही, तर रील्सच्यामधून व्हॅल्यू दिलं तर पैसे येतात. आता वास्तवाचे डोळे उघडणारा एक मुद्दा आहे. Instagram म्हणजे पैशाचं झाड नाही. Instagram फक्त ओळख आणि रीच मिळवण्याचा प्लॅटफॉर्म आहे. त्याच्या थ्रू तुम्ही पैसे कमवू शकता. त्याचे वेगवेगळे वेज आहेत, पण त्यासाठी तुम्हाला तेवढे कष्ट घ्यावे लागतील. पैसा हा ब्रँड्समधून मिळतो, यूट्यूबमधून मिळतो, ॲफिलिएट बिझनेसमधून मिळतो. जर तुमचं एम फक्त पैसे असेल तर फ्रस्ट्रेशन येईल, कारण सुरुवातीला तुम्हाला खूप सारा वेळ यासाठी द्यावा लागेल. पण हो, जर तुम्ही वेळ दिला तर तुम्ही नक्कीच ते कमवू शकता. जर एम व्हॅल्यू देणं असेल, लोकांची प्रॉब्लेम सोडवणं असेल तर पैसा आपोआप येईल. तर मित्रांनो, Instagramवरून पैसा नक्की कमवता येतो, पण तो फक्त रील्स टाकून नाही. कन्सिस्टन्सी, सातत्य, व्हॅल्यू आणि कम्युनिटी बिल्ड केल्यावर पैसा येतो. मग आता तुम्ही ठरवा, तुम्हाला फक्त फेम हवा आहे की खरंच लोकांना उपयोगी पडणारे कंटेंट तयार करायचा आहे. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल तुमचं मत व्यक्त करा. धन्यवाद.